बाबा बाबा, बघा मित्रांनो, भारी काम झालंय. आपला पाक भरला बघा, लॉटरी एक नंबर लॉटरी लागली, अख्खी लॉटरी. चला डायरेक्ट पाक घेऊन आता किनाऱ्यावर जाऊ, कारण आपण खूप लांब आलो. यश बघा कुठे आहे, तिथे पाणी खूप आहे. बघा मित्रांनो काय काम झालं ते. बघा किती वड्या आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 वड्या आल्या. एकाच पागामध्ये 13 वडे. चल यश करला मदत कर. अख्खी लाईन लागली वड्यांची. त्याच्यामध्ये लहान पण आहेत, ते आपण नंतर सोडू. आणि तुम्हाला पाण्यामध्ये सोडून दाखवते. सर्वांना वाटते की वडा मासा पाण्यामध्ये ॲक्शन करत नाही, म्हणजे तो मेलेला असेल, पण बघा आता सध्या कसे मासे पोहतात ते. चल बघा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आयलंडवरती जाऊन पाग मासेमारी करणार आहोत. आज माझ्यासोबत सर्व मित्र आहेत, यश आहे, सेल्विन आहे, त्याच्यानंतर फेवियन आहे आणि उमेश आहे. तर सर्वजण जाणार आहोत आणि आयलंडवरती आपण मजा मस्ती करणार आहोत. म्हणजे तिथे आपल्याला पाग मासेमारी किंवा चिंबोरी काय भेटेल ते पकडणार आहोत. पाग घेतल्या, 2 पाग आहेत आपल्यासोबत आणि थंड आहे. तर बघूया तिथे जाऊन काय मासे भेटतात ते. चला आता आपण सुरुवात करूया आमच्या किनाऱ्यावरून आयलंडच्या इथे जाण्यासाठी. समोर आहे आयलंड. चला मित्रांनो, इंजिन स्टार्ट करूया आणि प्रवासाला सुरुवात करूया. चला डायरेक्ट आता आयलंडवरती भेटू.
हम चले बाहर में. आई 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 पडला कालोख. <laughs>
चला मित्रांनो, आपण आता पोहोचलो आयलंडवरती. बघा, समोर आयलंड आहे.
या बायका आहे. तुम्हाला बघा काय.
मित्रांनो, आयलंडवरती आहोत आणि सर्व छोटी मंडळी आले आहे, आपले सबस्क्रायबर्स मित्र.
आम्ही का नाही बोटींची याला बघायला आले, भेटायला आले. तुम्ही लाईक, सबस्क्राईब न शेअर करा. Thank you.
Thank you.
Thank you.
Bye bye.
Bye.
मित्रांनो, आता आपण पाग मासेमारी करण्यासाठी सुरुवात करणार आहोत आणि मासेमारी करण्याच्या अगोदर बघा, हातामध्ये ग्लव्ज वापरा आणि पायामध्ये बूट वापरा, जेणेकरून तुमच्या पायाला जखम होणार नाही. माझ्याबरोबर यश आहे आणि दोघेजण मिळून आम्ही ही मासेमारी करणार आहोत, पाग मासेमारी. आणि मित्रांनो, मी टी शर्ट चेंज केले. फुल स्लीव असले की हातावरून पागाचं जाळी सटकते, त्याच्यामुळे हाफ स्लीव्ज वापरायचे. म्हणजे पाग मासेमारी करताना पाग आपल्या कोपरावरती चांगला असा पकड आपण ठेवू शकतो हातावरती. चला, आता आपण सुरुवात करूया आणि मासे पकडू. बघूया आयलंडवरती आपल्याला कोणते मासे भेटतात ते. चला मित्रांनो, मी सुरुवात करतोय. पागाचा फासा हाताला घातलाय. आता आपण पाग गुंडाळून तयार करणार आहोत पाग पाण्यामध्ये फेकण्यासाठी. यश पण तयारीमध्ये आहे आणि मी पण आता पाग तयार करतो. हा वजनी पाग आहे आणि शक्यतो आपण हाच पाग वापरतो पाग मासेमारी करण्यासाठी. चला, असा हातावरती पागाचं जाळी घ्यायची अशी आणि अर्धी जाळी आपल्या उजव्या हातात, अर्धी जाळी आपल्या डाव्या हातात, असा पाग पकडायचा असतो. त्याच्यानंतर असा पाग मागे खेचायचा आणि पुढे फेकायचा. चला या.
बघा मित्रांनो, पहिल्या बोनीचीच यशला एक स्थान आले वडा, ते कारण तुला दाखवतो. बघा मित्रांनो, यशला वडा आलाय आणि वडा माशाचा काटा खूप खतरनाक असते. दाखव यश, त्याचा काटा जाम विषारी असतो. आणि बोनी आपली झालेली आहे. चला आता अजून पुढे आपण पाग मारू. बघा मित्रांनो, अजून एक वडा आलाय. कमी येते पेक्षा इथे पाणी जास्त, पाणी जास्त पाहिले माझे ते वरती सर, वरती सर, खड्ड्यान वरती सर, वरती वरती. आधी आधी आवर सरको बरोबर मिळालं आहिले आहिले अजून आहे. काय सर केलं बस ते का. बस. बघा मित्रांनो, वडा मासा आलाय. मला पण सुरुवात झाली, म्हणजे बोनी माझी सुद्धा झालेली आहे. एक यशला भेटला, त्याच्यानंतर हा आपल्याला दुसरा भेटलाय. आपण खूप आतमध्ये आलो आहोत, किनारा खूप पाठी राहिला आहे. बघा दोन वडे भेटल्या, अजून आपण पुढे पाक फेकणार आहोत.
बाबा बाबा, बघा मित्रांनो, भारी काम झालंय. आपला पाक भरला बघा, लॉटरी एक नंबर लॉटरी लागली, अख्खी लॉटरी. चला डायरेक्ट पाक घेऊन आता किनाऱ्यावर जाऊ, कारण आपण खूप लांब आलो. यश बघा कुठे आहे, तिथे आपल्याला जायचं हा पाक घेऊन. लेन्स एकदा बुरो, एकदा बुरो नको परत दाखव. लेन्स बुरो एकदम दाखव.
हे काय बुरू का?
असा कॅमेरा बुरो काढून बघा, धूम एकदम पासून दाखव. बघा किती सहान आलेत वडा मासे. हे बघा वरती पण आल्यात हाताजवळ. चला आता पाक घेऊन जाऊ डायरेक्ट किनाऱ्यावर. लाटा खूप होत्या तिथे. चला आता किनाऱ्यावर जाऊ. चला मित्रांनो, आता पोहत जायचं आपल्याला, खूप लांब जायचं पोहत. तिथे पाणी खूप आहे. जाऊ दादा. चला.
बघा मित्रांनो काय काम झालं ते. बघा किती वड्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 वड्या आल्या. एकाच पागामध्ये 13 वडे. चल यश करला मदत कर. पाशी एकदम क्लोज आहे. बघा अख्खी लाईन लागली वड्यांची. त्याच्यामध्ये लहान पण आहेत, ते आपण नंतर सोडू. आणि तुम्हाला पाण्यामध्ये सोडून दाखवते. सर्वांना वाटते की वडा मासा पाण्यामध्ये ॲक्शन करत नाही, म्हणजे तो मेलेला असेल. पण बघा आता सध्या कसे मासे पोहतात ते. चल अजून पाचशे. बघा कसे लागलेत ते. त्याचा काटा एकदम सांभाळून, कारण मासे जास्त आले की काटा लागण्याची शक्यता असते. एकदम हळूवारपणे पोहत पोहत आलो पाण्याच्या बाहेर. बघा पाणी घे. बघा सोडा पाण्यामध्ये. बघा कसे फास्ट पोहतात ते. त्या साईडने सोडून जबरदस्त पोहतात. चला आता याच्यामध्ये आपल्याला फक्त मोठे मोठे घ्यायचे आहेत, छोटे आहेत ते आपण सोडून देऊ. आणि बघूया मोठे किती होतात ते आपल्याला. एक काढला मोठा, 2 3 4, ठेव त्याला, 5 6, 6 मोठे आहेत आणि 7 3 2 5, ते 6 मोठे आणि 6 छोटे. आता हे आपण छोटे आहेत ना ते सर्व सोडून देऊ. चल यश तू 3 घे. आता हे सर्व सोडून देऊ. आले आले काय पडतात ये 500. बघा सोडून दिले की गेले पाण्यामध्ये. याची साईज पण चांगली आहे, त्याला सोडून देऊ आपण. चला आता ते मोठे आहेत त्यांचे काटे घासून घेऊ. यांचे आपल्याला काटे घासून घ्यायचे, असे उलटे काटे घासायचे. ये क्लोज घे. काटे असे उलटे घासले आणि त्याचा काटा आपल्या हाताला लागत नाही.
एकाच पागामध्ये काम झालं. दोन भेटले होते आणि आता हे अजून भेटल्यात. 1 2 3 4 5 आणि 6. बघा पिशवी मस्त भरलेली झाली, भारी काम. चला मित्रांनो, अजून आपण पुढे जाऊन पाग मारून बघू. आले, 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 आले. बघ. बघा मित्रांनो, वडा आला वडा. बघा त्याच्या अंगाला असं जर आदळला ना ते काटा बघ असं वरती उचलतो. चला, तुला भारी काम होत आहे. बघा आतापर्यंत किती भेटले ते. चला, अजून पुढे जाऊ. मित्रांनो, आमची पाग मासेमारी पूर्ण झाली आहे आणि आता संध्याकाळ झाले, म्हणजे सूर्य पण लवकरच पाण्याखाली जाणार आहे. मस्त आज मजा आली. यश पण होता माझ्या जोडीला पाग फेकायला, दोघांनी मिळून पाग फेकले आणि आमचे बाकी सर्व मित्रमंडळी होते. आता मासे पलटी करून दाखवू आपल्याला टोटल किती मासे भेटले ते बघू आपण. पिशवीमध्ये आवाज येते म्हणजे सगळे मासे जिवंतच आहेत.
पाच कसले.
बघा मित्रांनो, वडे मासे, वडे सर्व वडे मासेच भेटलेत, कारण आता पाणी नितळ आहे. पाणी साफ असला की बहुतेक वडे मासेच सापडतात. याचा काटा विषारी असतो, पण खायला तितकेच चांगले असतात. वाव, दिसायला पण एक नंबर दिसतात. बघा मित्रांनो, मस्त वडे आहेत. साईज पण मीडियम आहे, म्हणजे एकदम लहान नाही. छोटे होते ते आपण सर्व सोडून दिले, त्याचे डबल आपण सोडून दिले.
एक नंबर.
मजा आली मित्रांनो, एक नंबर काम. आयलंडवरती आपली धमाल पूर्ण मजेदार झाली. आणि चिल्लर पार्टी भेटली होती, लहान मुलं, ती गेली, त्यांची बोट आली होती, म्हणजे गावातील लोक आली होती, ती बोटीमध्ये रिटर्न गेलेत. आम्ही पण आता निघतो. व्ह्यू कडक.
चलो टाटा.
Take care. बघा सूर्य पण पाण्याखाली चाललाय.